नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते tikkar marathi police bharti आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे मैदानी चाचणीबद्दल संपूर्ण माहिती, ग्राउंडचे इव्हेंट्स. तर आजचा व्हिडिओ मुलींच्या ग्राउंडच्या इव्हेंट्स बद्दल आहे, म्हणजेच 100 मीटर, 800 मीटर आणि गोळा फेक यांची कटिंग कशी आहे त्याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. याच्या पुढचा व्हिडिओ मुलांच्या इव्हेंट्सवर असेल. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ चालू करणार आहोतच, पण जे नवीन विद्यार्थी मित्र या चॅनलवर आलेले असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आले आपल्या चॅनलवर जसे येतील तसे लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चालू करूयात मैदानी चाचणी मुलींबद्दल संपूर्ण माहिती. ठीक आहे, सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत ते म्हणजे 100 मीटर. 100 मीटर आपल्याला मार्क पाहायचे आहेत कशा पद्धतीने आहेत ते. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिले 100 मीटर जे काही आहे किती सेकंदात मुलींना पूर्ण करायचं असतं. पैकीच्या पैकी मार्क्स जर तुम्हाला 100 मीटरला पाडायचे असतील, पैकीच्या पैकी म्हणजे 100 मीटरला किती मार्क्स असतात, 15 मार्क्स असतात. ठीक आहे, 15 100 मीटर पैकीच्या पैकी. ठीक आहे, 14 सेकंदात आलेच पाहिजे, जर नसेल तर कशा पद्धतीने मार्क्स कमी होतात ते आपण पाहतोय. ठीक आहे, बघा 14 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी, 14 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर तुम्हाला मार्क्स टायमिंग पडला, म्हणजे 13 सेकंदात सुद्धा जर का आलं, शक्यतो कोणाचं येत नाही, पण 13 13.5 सेकंदामध्ये जर का कोणी आलं असेल त्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडणार आहेत 15 गुण, म्हणजे तो ग्राउंड टॉपच असणार त्याचा, ज्याचा 100 मीटर आउट असतो, बरोबर. बघा 14 ते 15 सेकंदामध्ये जे कोणी येणार आहे त्यांना 12 गुण भेटणार आहेत, म्हणजे इथं 3 कट होतात लगेच, 3ची कटिंग आहे. 14 ते 15 सेकंदामध्ये ज्या मुली येतील त्यांचे 3 मार्क्स कट होतील आणि 12 मार्क्स भेटतील. 15 ते 16 सेकंदामध्ये ज्या कोणी येतील त्यांना 10 गुण भेटणार आहेत, म्हणजे इथं 2ची कटिंग झाली. 16 ते 17 सेकंद 8 गुण, 2ची कटिंग. 17 ते 18 सेकंदामध्ये ज्या मुली येतील त्यांना 6 गुण, 2चीच कटिंग आहे. 18 लास्ट आहे 18 ते 19 सेकंद, लास्ट 19 सेकंदापर्यंत तुम्ही मारू शकता 100 मीटर. ठीक आहे, टॉप आहे 14 सेकंद, लास्ट आहे 19 सेकंद. 18 ते 19 सेकंदामध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला 4 गुण भेटणार आहेत. 19 ते 20 सेकंद वेळ लागल्यास केवळ एकच गुण भेटेल, म्हणजे इथं 3ची कटिंग आहे, इथं 2ची कटिंग आहे, इथं 2ची कटिंग आणि इथं सुद्धा 2चीच कटिंग आहे. कशा पद्धतीने 3 2 2 2 2 आणि 3 अशी कटिंग 100 मीटरची मुलींची आहे. ठीक आहे, बरं सगळ्यात महत्वाचं सांगते, हा जो GR आहे गेल्या वर्षीचा आहे, कारण या वर्षी ग्राउंडची हालचाल चालू आहे, म्हणजे कधीही ग्राउंड होऊ शकतं असं सांगत आहेत. ओके, तर GR काय अजून पडलेला नाहीये, जेव्हा पडेल तेव्हा पडेल, पण बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की त्यांना माहितच नाहीये, नुसते सेल्फ ग्राउंड करतात पण त्यांना मार्कांची कटिंग माहिती नाहीये, नुसतेच करायचं म्हणून करत आहे. तर त्यांच्यासाठी महत्वाचा व्हिडिओ. जर नाही GR दुसरा पडला तर याच्यावरच तुम्हाला मार्क्स पडतील. ठीक आहे, म्हणजे ह्याच मार्क्सनुसार जायचंय तुम्हाला जर नवीन GR आला नाही तर. ठीक आहे, 100 मीटर झालं. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत 800 मीटर. 800 मीटर बऱ्यापैकी मुलींचं होतं कव्हर, 100 मीटर नाही होत पण 800 मीटर मुलींचं कव्हर होतं जर ताकद लावलेला असला तर. ओके, तर 800 मीटर आपल्याला किती मिनिटामध्ये पूर्ण करायचं असतं, तर 2 मिनिटे 50 सेकंद, 2 मिनिटे 50 सेकंद ह्यांच्यामध्ये तुम्हाला 800 मीटर कंप्लीट करायचे असतात, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटतील. म्हणजे 800 मीटर किती मार्काचा आहे, 20 मार्काचा आहे. ठीक आहे, 100 मीटर 15 मार्काचा आहे, 800 मीटर 20 मार्काचा आहे. 2.50 मध्ये जर तुम्ही आलात म्हणजे 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्याच्यापेक्षा कमी जर तुम्ही आला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटणार आहेत 20 पैकी 20. 2 मिनिट 50 सेकंद ते 3 मिनिट म्हणजे 2:50 ते 3 या टायमिंग मध्ये जर तुमचा 800 तुमचा पडला तर तुम्हाला 18 मार्क्स भेटणार आहेत, म्हणजे इथं 2ची कटिंग आहे. ठीक आहे, 3 मिनिटे ते 3 मिनिट 10 सेकंद म्हणजे 10-10 सेकंद वाढवलं, तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला कळेल. 2:50 ते 3, 3 ते 3:10 या टायमिंग मध्ये आला तर 16 गुण भेटणार. 3:10 ते 3:20 पर्यंत जर तुम्ही आला तर 14 गुण भेटणार. 3.20 मिनिट ते 3.30 मिनिटामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला 12 गुण भेटणार आहेत, म्हणजे हे 3.5. 3.5 ते 3:40 म्हणजे 3:30 ते 3:40 मिनिटे, हे सेकंद पुढचे 10-10 सेकंद तुम्ही पाहू शकता, 10 गुण भेटणार आहेत. 30:40 ते 30:50 सेकंदामध्ये जर तुम्ही आला, मिनिटामध्ये जर तुम्ही आला 8 गुण भेटणार आहेत. <clears throat> आणि एकदम लास्ट 13.50 ते 4 मिनिटे, 4 मिनिटे लास्ट आहेत 800 मीटरसाठी. ठीक आहे, 13.50 ते 4 मिनिट या टायमिंग मध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला 5च गुण भेटणार आहेत. ठीक आहे, 100 मीटर झाला कटिंग, 800 मीटरची कटिंग झाली मार्कांची. आता येऊयात आपल्या सगळ्यात महत्वाचं भारदार काय, गोळाफेक. ठीक आहे, कितीही कमी वजनाच्या मुली असू देत, कितीही हाडकुळ्या असू देत, जर जर्क व्यवस्थित दिला, व्यवस्थित हाईट दिली तर नक्कीच आउट ऑफ गोळा जातो. ठीक आहे, तर गोळ्याचं वजन असतं 4 किलो मुलींच्या. गोळाफेकचे मार्क्स आपण पाहणार आहोत. 6 मीटर किंवा त्यापेक्षा कमी जर गोळा तुमचा गेला म्हणजे 6 मीटर, ठीक आहे, कमी नाही तर जास्त असेल, 6 मीटर ते 6च्या पेक्षा कितीही पुढे जाऊ दे गोळा, 15 पैकी 15च भेटणार आहे तुम्हाला. ठीक आहे, 5.50 ते 6 मीटर मध्ये जर तुमचा गोळा गेला तर 12 गुण भेटणार आहेत. ठीक आहे, 5 मीटर ते 5.50 मीटर या अंतरामध्ये जर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 10 गुण भेटणार आहेत. 4.50 ते 5 मीटर या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 5 गुण भेटणार आहेत. कटिंग बघा, इथं 3ची कटिंग आहे, इथं 2ची कटिंग आहे, इथं 5ची कटिंग आहे. 4 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त पण 4.50 पेक्षा कमी म्हणजे 4 ते 4.50 4 ते 4.50 याच्यामध्ये जर तुमचा गोळा पडला तर तुम्हाला 3 मार्क्स भेटणार आहेत. ठीक आहे. आणि सगळ्यात 4 मीटर पेक्षाही कमी जर तुमचा गोळा पडला तर खरंच तुम्ही पोलीस भरती करण्याच्या समजून घ्या तुम्ही, कारण सगळा हातचा इव्हेंट आहे हा, काहीच लागत नाही, फक्त टेक्निक लागते. ठीक आहे, ताकद तर असतेच, टेक्निकचा वापर करायचा असतो. त्यामुळे गोळाफेक हातचे मार्क्स आहेत. ठीक आहे, कुणाचाही एकही मार्क्स जाऊ नये अशी माझी तरी इच्छा आहे, तुमची तर असणारच आहे. तर व्यवस्थित प्रॅक्टिस करा. ही होती आपली गोळाफेकची कटिंग. तर फायनली आज आपण मुलींचं जे ग्राउंड आहे त्याची कटिंग पाहिलेली आहे. व्हिडिओ महत्वाचा आहे, त्याच्यामुळे प्रत्येकीने, मुलांनी जरी पाहिला असेल, आपल्या बहिणीपर्यंत, आपल्या मैत्रिणींपर्यंत किंवा आपल्या तिच्यापर्यंत शेअर करा नक्कीच. व्हिडिओ शेअर करा, आवडलाय लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tikkar marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून कशावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, अभ्यासाचे तर व्हिडिओ आपले रोज येतच राहतात tikkar marathi चॅनलवर, पण असेही इव्हेंटचे व्हिडिओ कोणते हवेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय बाय, टेक केअर, जय हिंद.